नमस्कार शेतकरी बांधवांनो, कुदळे हायड्रोलिक अँड मेकॅनिकल नांगर मोहोळमध्ये आपलं सर स्वागत आहे. मित्रांनो, बघू शकता हा कुदळे हायड्रोलिक मोहोळ कंपनीचा नांगर. हे शेतकरी बांधव आले ज्यांनी आपल्याकडून हा नांगर खरेदी केला, ते कुठून आले, त्यांनी हाच कुदळे हायड्रोलिक मोहोळचा नांगर का खरेदी केला त्याला विचार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं गाव, तालुका, जिल्हा?
गाव बोर्डा याकतपूर आणि तालुका औसा, जिल्हा लातूर.
हां, लातूर. तुम्ही आपला पहिला नांगर कुठं पाहिला?
इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिला तुमचा.
इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिला. ज्यावेळेस इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहिला आणि हिथं आला त्यावेळेस कसं काय काय वाटलं वेगळं?
हां, मी व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही माहिती पण व्यवस्थित सांगितली इंस्टाग्रामवरती आणि नांगर पण चांगल्या क्वालिटीचा असल्यामुळे आम्ही आलो.
हां हां हां. पहिलं तुम्ही ह्या ट्रॅक्टर क्षेत्रात किती दिवस झाला आहे आता ट्रॅक्टर?
आता 3 वर्ष झालं मला, मी क्षेत्रात आहे या ट्रॅक्टरच्या.
हां, तुम्ही दुसरा पहिल्या दुसऱ्या कंपनीत वापरत असाल, वापरलाय.
वापरले ना, पॉप्युलरचं साईचं वापरले ना.
दोन्हीपेक्षा वेगळं काय वाटतंय?
वेगळं म्हणजे मटेरियल पण हे वापरलेलं आहे तुम्ही.
हे वापरलं असं जी बोलतोय आणि जी दाखवतो त्यात काय डिफरन्स नाही ना?
हां, नाही नाही नाही, जी सांगताय ते तुम्ही रिअल सांगता.
जे आहे रिअलिटी, रिअल सांगा.
हां.
तर मित्रांनो, तुम्ही पण एकदा बघा, खात्री करा, मगच आमच्यावर विश्वास ठेवा.